आता आपण ही खीर केलेली आहे छानपैकी रताळ्याची आणि हे आप्पे पात्रातले हे वडे केलेले आहे तयार आणि हे तळलेले वडे आहे आणि सगळे खूप सुंदर झालेले आहे आणि कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि तुम्ही पूर्ण रेसिपी बघा, त्याच्याशिवाय तुम्हाला समजणार नाही आणि करता येणार नाही आणि मेथड खूप इझी आहे आणि तुम्ही एकदा असं करून बघा, तुम्हाला खूप म्हणजे इझी वाटेल. तर मग चला आपण रेसिपी करायला घेऊया. नमस्कार मैत्रिणींनो, Prema's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज महाशिवरात्री आहे आणि महाशिवरात्री निमित्त सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण रताळ्याची खीर बनवणार आहे आणि त्याच्यानंतर याच्यामधले आप्पे पात्रामधले आपण वडे बनवणार आहे आणि वेळ मिळाला तर आपण तळलेले सुद्धा वडे दाखवू. तर चला मग आपण आता रताळ्याची खीर करायला घेऊया. तर मी हे रताळे घेतलेले आहे, एक अर्धा किलो म्हटलं तरी चालेल. तर आता ह्या आपण गॅस पेटूया आणि या रताळ्याला बारीक कुचकरून त्याला आपण तुपामध्ये भाजूया. तर आता पहिल्यांदा कढईमध्ये तूप टाकूया आणि आपण पहिलेच मी अगोदर याचे रताळ्याचे साल काढून घेतले आणि नंतर मग कुकरमध्ये उकळून घेतलेले आहे त्याला, म्हणजे मग साल काढायची गरज राहत नाही आणि ती इझी जाते. आपल्या कुकर लावायच्या अगोदर त्याला त्याची साल काढलेली. तर याला चांगलं भाजून घेऊया तुपामध्ये आणि याला चांगलं असं छान असं तुपामध्ये असं चांगलं भाजून घ्यायचं असं, म्हणजे आता जास्त चांगले मी शिजवलेले आहे त्याच्यामुळे कसं अशा काही याच्यात लम्स आहे नाही. आणि मग हे झाल्यानंतर याच्यामध्ये हलकंसं चवीपुरतं आपलं सेंधे मीठ टाकायचं आहे आणि नंतर साखर टाकायची आणि मग गरम दूध टाकायचं. मला ते रताळे, कच्चे रताळे किसून करण्यापेक्षा मला याची टेस्ट खूप आवडते, म्हणून मी हे अशा पद्धतीनं करत आहे. खूप सुंदर टेस्ट होते याची आणि तुम्ही एकदा नक्कीच करून पहा. तर याच्यामध्ये आपण आता साखर टाकूया. एक त्या स्टीलच्या वाटीने मी घेतलेलं होतं ते रताळं आणि थोडंसं मला हे जास्त वाटले तर मी थोडे कमी करून टाकले, म्हणजे आता अंदाजानं हे रताळे एक वाटी आहे. तर याच्यात आपण अर्धी वाटी साखर टाकूया.
आणि हलकंसं थोडं शेंदी मीठ टाकून देते चवीपुरतं. कोणत्याही गोडा पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर चव खूप छान होते आणि चव 2 गुणा वाढते. आणि याच्यामध्ये आता दूध टाकूया, एक 2 वाटी, अर्ध वाटी आपण साखर टाकलेली आहे, 1 वाटी रत्नाळ्याचं हे होतं, सार होतं केलेलं. आणि आता हे ड्रायफ्रूट आहे तर आपण एका कढईमध्ये घेऊया, त्याच्यामध्ये तूप टाकूया आणि त्याला चांगलं फ्राय करूया आणि ते फ्राय केल्यानंतर मग ह्या खिरीमध्ये सोडूया. हे आता ड्रायफ्रूट घेतलेलं आहे, याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि याला चांगलं क्रिस्पी सौते करून घ्यायचे आहे. आणि ह्याच्यात तडका मारूया. तर आपली आता ही खीर होतच आलेली आहे. आता आपली ही खीर तयार झालेली आहे. पण आता दुसरा प्रकार करायला घेऊया. आता साबुदाण्याचे वडे करूया. पण मैत्रिणींनो एक लक्षात ठेवा तुम्ही, साबुदाण्यामध्ये पाणी असते आणि ते केव्हा केव्हा असं उडते, म्हणून हे थोडंसं काळजीपूर्वक करायचं आहे. आता काळजीपूर्वक म्हणजे कसं, तर आता हे साबुदाणा काय करायचा, असा चांगला चुरून घ्यायचा, म्हणजे मग याचे उडाचे चान्सच राहत नाही. नाही तर मग कसं होते, साबुदाणा फुटतो आणि अंगावर तेल उडते, ते व्हायला नको म्हणून मग आपण हे करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये 3 बटाटे टाकून घ्यायचे. एक 1.5 वाटी आपण साबुदाणा घेतलेला आहे आणि थोडा शेंगदाण्याचा कूट, थोडा जाडसरच आहे हा. याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आणि कढीपत्ता हे वाटून घेतलेला आहे मी. याच्यामध्ये हा ठेचा टाकून घेते. त्यानंतर याच्यामध्ये मीठ आपलं चवीपुरतं घ्यायचं आहे, शेंडे मीठ घेतलं हां. आणि थोडंसं जिरं भाजून घेतलेलं आहे आणि थोडंसं याच्यात टेस्टसाठी टाकूया. आणि त्यानंतर याच्यामध्ये थोडं लिंबू टाकूया, एक अर्ध लिंबू. पण आपण याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि याच्यावर कसं झाकण ठेवलं म्हणजे ते मग चिवट होऊन जातात, म्हणून मग आता मी याच्यावर काही झाकण ठेवणार नाही आहे. आणि आपण आता हे याच्यावर हे करूया आणि दुसरे वडे जे आहे ते तेलातून तळून घेऊया, म्हणजे हेही होतात आणि तेही होतात.
हे याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि आपण दुसरे वडे तेलातून तळूया कढईमधून. त्यानंतर शेंगदाण्याची चटणीची पण तयारी करूया. तर आपण आता हे हे तर दुसरं आपण तळलेल्या वडासाठी भिजवूया. हे याला साबुदाणा चांगला पहिल्यासारखाच आपण चुरून घेऊया. याच्यामध्ये आपण 4 बटाटे घेतले आहे, ते चांगले बारीक करून घेतले आहे, मिक्स करून घ्यायचे याला. आणि थोडंसं कलर यासाठी आपलं वड्याला याच्यामध्ये आपण थोडंसं लाल मिरचीचं पावडर टाकूया. चमचा लाल मिरचीचा याच्यात पावडर टाकला आहे कलर यासाठी, आणि याच्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस टाकलेला आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ते आपलं हे मिरच्या आणि कढीपत्ता आणि अद्रक घेतलेलं आहे ते टाकू याच्यामध्ये 1 चम्मच, म्हणजे टेस्टसाठी. आणि थोडं जिरपूड टाकूया, शेंगदाण्याचा पूड टाकूया एक अर्धी वाटी, आणि याला मिक्स करूया. ही चटणी करायची आहे, याच्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. त्यानंतर याच्यामध्ये थोडंसं आपण हिरव्या मिरच्या आणि अद्रक हे टाकलेलं आहे. थोडीशी चवीला साखर टाकलेली आहे, थोडं ही जिरपूड टाकलेली आहे आणि त्याच्यामध्ये दही टाकून द्यायचं आणि वाटून घ्यायचं. थोडं दही टाकून द्यायचं, एक अर्धी वाटी दही टाकलेलं आहे आणि याला वाटून घ्यायचं आणि मग तडका मारून द्यायचा. तशीही चांगली लागते विदाऊट तडक्याची. हे आता आपण याच्यात तडका मारून देऊया. आणि तेल तापलेलं आहे, आता लगेच वडे करायला घेऊया.
छान वडे होऊन राहिले आहे आणि आप्पे पात्रातले पण छान वडे झालेले आहे. इकडे आता हे आपण वडे असे केलेले आहे आणि याला असं प्रेस करायचे असे, आणि मग याला परत तेलात टाकून द्यायचे. म्हणजे असे केल्याने क्रिस्पी होतात. पाहून घ्या मैत्रिणींनो, बघा. आणि याला असे परत तळून घ्यायचे, रिपीट करून घ्यायचे. छान आपली ही खीर रताळ्याची तयार झालेली आहे आणि हे आप्पे पात्रातले हे आपण वडे तयार केलेले आहे आणि पहा क्रिस्पी झाले आहे. पहा आतून सॉफ्ट आहे आणि वरून खूप सॉफ्ट झालेले आहे, वरून खूप असे क्रिस्पी झालेले आहे. आणि हे आपले साबुदाणा वडा आहे तळलेला, हे पहा, आणि ही चटणी. तर तुम्हाला जराही व्हिडिओ आवडलास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.